नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आपले अनेक दर्शक आम्हाला म्हणत असतात की तुम्ही कोकणातली फारच कमी मंदिरं दाखवलेली आहेत, म्हणून कोकणामधील दिवेआगर या ठिकाणच्या उत्तरेश्वर, काळभैरव आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये दर्शनाला आम्ही आलेलो आहोत. माझ्या मागे जे आत्ता आपल्याला दिसतं हे सुंदर मंदिर आपल्याला बघायचं आहे. पूजा शूटिंग करते आहे त्यामुळे मी एकटाच फ्रेममध्ये दिसतो आहे, पण आम्ही दोघंही आत्ता बरोबर आलेलो आहोत. तर चला या मंदिराचं दर्शन घेऊयात. हे समोर जे दिसतंय हे उत्तरेश्वराचं मंदिर आहे. इथे मध्ये काळभैरवाचं मंदिर आहे आणि ह्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे ह्या मंदिरामध्ये अनेक दीपमाळा आपल्याला बघायला मिळतात. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच बाहेरनंच आपल्याला ह्या दीपमाळा बघायला मिळतात आणि या मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व बाजूनी बनवलेले आहेत. त्या बाजूला पलीकडे बघितलं तर तिकडे सुद्धा आम्हाला दीपमाळा दिसत आहेत. हा मंदिराचा प्रवेश मार्ग आहे आणि ह्या प्रवेश मार्गातून आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करतो. प्रत्येक दीपमाळेवरती खाली अशी फुलं कोरलेली आहेत आणि वरती चौथरा करून त्याच्यावरती दीपमाळ सुरू होते. कोकणातील चिऱ्यांनीच बांधलेल्या ह्या सगळ्या दीपमाळा आहेत. सगळ्या दीपमाळा जवळपास सारख्याच दिसणाऱ्या आहेत, पण काही उंच आहेत आणि बाकी सगळ्या समान आकाराच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता अनेक दीपमाळा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मंदिराच्या या तीन पायऱ्या चढून समोर आल्यानंतरच आपल्याला मंदिराचा सभामंडप दिसतो. आता समोर जे दिसतंय हे काळभैरवाचं मंदिर आहे, डावीकडे उत्तरेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला बरोबर समोर जर बघितलं तर हे हनुमानाचं मंदिर आहे. चला आतमध्ये पहिल्यांदा आपण उत्तरेश्वराचं दर्शन घेऊयात. आतमध्ये आल्यावर डाव्या हाताला हे उत्तरेश्वराचं मंदिर आहे. संपूर्ण कोकणी लाल चिऱ्यांमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे आणि तुम्ही ते बघू शकता. हे उत्तरेश्वराच्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. वरती उत्तरेश्वर मंदिर पाटी लिहिलेली आहे. आतमध्ये समोर गेल्यानंतर आतमध्ये एक आपल्याला सभामंडप दिसतोय आणि समोरच नंदी महाराज आहेत आणि नंदी महाराजांच्या मागे असलेलं मुख्य गर्भगृह आहे. आतलं गर्भगृह अशा प्रकारे दिसतं आणि समोर गेल्यावरती आपल्याला उत्तरेश्वराचं दर्शन घडतं. उत्तरेश्वराच्या मंदिराला आतल्या बाजूने एक असा कळस केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला वर्णन करून सांगण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आतमध्ये एक कळस केलेला आहे, त्याच्यावरती एक आमलक आहे आणि त्याच्यावरती कलश आहे. आतमध्ये इथे मुख्य गर्भगृह तीन चार पायऱ्या उतरून जशी अनेक शिवमंदिर आत्तापर्यंत आपण बघितली तशी शंकराची पिंडी जी आहे ती खाली आहे. गर्भगृहामध्ये जाण्यापूर्वी आपण अनेक मंदिरांमध्ये जे बघितलेले आहे त्या दोन गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. एक तर गर्भगृहाचं जे प्रवेशद्वार आहे ते अतिशय उंचीने कमी आहे, जवळपास चार साडेचार फूटच प्रवेशद्वाराची उंची आहे. नतमस्तक होऊन गर्भगृहात जा जावं असा उद्देशाने अशी प्रवेशद्वारं छोटी केलेली असायची गर्भगृहाची. आणि वरती ललाटबिंबामध्ये आपल्याला गणेशाचं दर्शन होतं. या गणेशाचं दर्शन घेऊन आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
या उत्तरेश्वराच्या शिवपिंडीची एक विशेषता आहे. हे स्वयंभू शिवलिंग आहे. इथे असं सांगितलं जातं किंवा असं म्हणतात इथले स्थानिक लोक की ह्या शिवपिंडीचा आकार वाढत आहे किंवा या लिंगाचा आकार वाढत आहे. काही वर्षांपूर्वी इथे या शिवलिंगाला किंवा पिंडीला घालण्यासाठी चांदीचा मुकुट बनवण्यात आलेला होता. पूर्वीच्या कालावधीमध्ये तो चांदीचा मुकुट ह्या शिवलिंगावरती व्यवस्थित बसायचा, पण आता तोच तोच मुकुट ह्या शिवलिंगावरती बसत नाही. हे उदाहरण आहे किंवा चिन्ह आहे की ह्या शिवलिंगाचा आकार वाढत आहे किंवा पिंडीचा आकार हळूहळू वाढत आहे. अतिशय जागृत असलेल्या देवस्थानाचं दर्शन आज आपल्याला दिवेआगरमध्ये मिळालं. दुर्दैवाने दिवेआगरमध्ये येणारे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पर्यटक ह्या अशा सुंदर मंदिरामध्ये दर्शनाला येत नाहीत, जे दर्शन आज आम्ही आपल्याला घडवलं. उत्तरेश्वर मंदिराच्या उजव्या हातालाच आपल्याला काळभैरवाचं दर्शन घडतं. महादेवाचा अवतार काळभैरव या ठिकाणी आहे. तुम्ही इथे बघू शकता काळभैरवाचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये काळभैरवाचं दर्शन आपल्याला मिळतं. आतमध्ये गर्भगृहामध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. या गर्भगृहामध्ये आपल्याला तीन देवतांचं दर्शन घडतं. डाव्या हाताला आपल्याला काळभैरवाचं दर्शन होतं. आता मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो. हे काळभैरवाचं दर्शन तुम्ही घ्या. त्याच्या मध्यभागी इथे जर बघितलं तर इथे भवानी देवीचं दर्शन आपल्याला घडतं. ही भवानी देवीची मूर्ती आहे मधली. आणि उजव्या हाताला आपल्याला जोगेश्वरी मातेचं दर्शन या ठिकाणी घडतं. अशा तीन देवता, काळभैरव, भवानी देवी आणि जोगेश्वरी, अशा तीन देवतांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी घडतं. ही काळभैरव देवता जी आहे ही पण अतिशय जागृत देवता आहे. या ठिकाणी या गावामध्ये अशी प्रथा आहे की या काळभैरवाला कौल लावला जातो. इथले पुजारी जे असतात ते या देवाला कौल लावतात. ह्या भागामध्ये कौल लावण्याला कळे लावणे असं म्हणतात. कौल किंवा कळे लावणे म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असेल अशी मी अपेक्षा करतो, तुम्हाला त्याबद्दल सांगत नाही. पण कौल लावण्याची प्रथा या गावामध्ये या काळभैरवाला आहे. आता आपण समोर असलेल्या हनुमानाचं दर्शन घेऊयात, मारुतीरायांचं दर्शन घेऊयात. मुख्य जे उत्तरेश्वराचं मंदिर आहे त्याच्याबरोबर समोर हनुमानजींचं किंवा मारुतीरायाचं मंदिर आहे, जे आता आपल्याला समोर दिसतं आहे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बजरंगबली की जय. मारुतीरायांच्या शेजारीच आपल्याला प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाचं सुद्धा सुंदर दर्शन इथे घडतं. अतिशय सुंदर संगमरवरातल्या मूर्ती या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या रामाच्या आणि लक्ष्मणाच्या मूर्ती आहेत आणि बाजूला असलेले हनुमानजी, ज्यांचं आत्ता आपण दर्शन घेतलं. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तशा दीपमाळा ह्या बाजूला सुद्धा केलेल्या दिसतात आपल्याला. ह्यानंतर भारत सरकारने काही वर्षांपूर्वी, दहा पंधरा वर्षांपूर्वी या गावाला मंदिरांच्या विकासासाठी निधी आला होता, त्यातून ह्या तीन तीन चार मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला. त्यावेळेला ह्या दीपमाळा सगळ्या बनवलेल्या आहेत. या प्राचीन नाही आहेत. या या गावामध्ये जेवढी मंदिरं आहेत, प्रसिद्ध मंदिरं आणि अप्रसिद्ध मंदिरं, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार काही वर्षांपूर्वी करण्यात आलेला होता. त्यामध्ये ही सगळी सुधारणा करण्यात आलेली होती. तुम्ही इथे बघू शकता, समोर अनेक दीपमाळा तुम्हाला दिसतील, पण ह्या सगळ्या नंतर बनवण्यात आलेल्या आहेत. तर दर्शक हो, मी तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे दिवेआगर गावामध्ये ही अशी सुंदर प्राचीन मंदिरं आहेत. मागच्या चलचित्रामध्ये आपण रूपनारायण आणि सुंदर नारायणाचं दर्शन घेतलेलं होतं. आज आपण इथल्या उत्तरेश्वर मंदिर, काळभैरव मंदिर आणि हनुमानाचं दर्शन ह्या ठिकाणी, ह्या स्थानावरती, ह्या मंदिरामध्ये घेतलं. दिवेआगरमध्ये येणारे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पर्यटक त्या रूपनारायणाला आणि इथल्या उत्तरेश्वराच्या मंदिराच्या दर्शनाला येत नाहीत, म्हणून मुद्दाम आम्ही दिवेआगरमधल्या सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध असलेल्या गणेश मंदिराचा किंवा सुवर्ण गणेश मंदिराचं चलचित्र बनवलेलं नाही. उरलेल्या दोन मंदिरांची चलचित्र आम्ही बनवलेली आहेत. तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही दिवेआगरमध्ये आलात तर तुम्ही सुवर्ण गणेश मंदिर तर आवर्जून बघालच, ते तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु रूप सुवर्ण गणेश मंदिराबरोबरच जे आपण नारायणाची दोन मंदिरं बघितली, सुंदर नारायण आणि रूपनारायण, ही मंदिरं एकाच ठिकाणी होती. तसंच ह्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत, तीन मंदिरं इथे आपण बघितली. मुख्य उत्तरेश्वराचं मंदिर, काळभैरवाचं मंदिर आणि हनुमानाचं मंदिर. ह्या दोन ठिकाणांना पण तुम्ही अवश्य भेट द्या, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि आमची नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं किंवा इतर मंदिरं जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक चलचित्राला करत जा आणि आमच्या वाहिनीला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला हृदयपूर्वक विनंती आहे. चला तर मग पुढच्या कुठल्या तरी सुंदर मंदिरामध्ये भेटूया. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.